Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी कांचन कारमोरे आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. खासदार अशोकजी नेते यांच्या हस्ते प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेचे मोफत अन्नधान्याचे वितरण. गडचिरोली, दिनांक दोन दहा दोन हजार एकवीस. देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात भारत सरकारच्या वतीने देशातील ऐंशी कोटी गोरगरीब जनतेला मोफत अन्नधान्य देण्यात येत आहे. गडचिरोली येथील अन्नधान्य दुकानाला खासदार अशोकजी नेते यांनी भेट दिली व अन्नधान्य उपलब्धतेबाबत विचारपूस करून गरिबांना अन्नधान्याचे वाटप केले. मोफत अन्नधान्य वितरणाच्या वेळी प्रकाश गेडाम, प्रदेश सरचिटणीस भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा डॉक्टर भारतजी खटी, जिल्हा उपाध्यक्ष माननीय विलास पाटील भांडेकर, तालुका संपर्क प्रमुख माननीय पांडुरंगजी भांडेकर उपस्थित होते. अन्नधान्य लाभार्थ्यांनी माननीय नरेंद्रजी मोदी प्रधानमंत्री यांचे अभिनंदन करणारे पोस्ट कार्ड पत्रही यावेळी दिले. भारत सरकारच्या वतीने देशातील सर्व राज्यांमध्ये गोरगरीब नागरिकांना रेशन दुकानामार्फत मोफत अन्नधान्य दिला जात आहे. मात्र भाजपाची सत्ता नसलेही काही राज्य मोफत अन्नधान्य राज्य सरकारद्वारा दिला जात असल्याचे खोटे सांगत आहे. सदर योजना केंद्र सरकारने प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात सुरू केली असून कोविड एकोणवीसमध्ये रोजगार हिरावलेल्या गरीब कामगार नागरिकांना मोफत अन्नधान्याचा पुरवठा केला जात आहे. खासदार अशोक नेते यांच्या हस्ते रेशन कार्ड धारकांना पाच किलो गहू व पाच किलो तांदूळाचे वाटप करण्यात आले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.